उपवासाचा गुलाबजामुन कोणी म्हणणार पण नाही, एवढं सुंदर आणि एवढं छान आणि रसरशीत झालेले. हवं तर तुम्हाला मी हाताने तोडून दाखवते. या किती रसरशीत झालेलं आहे, खूप सुंदर आणि खूप छान. आज आपण करणार आहोत उपवासाचे गुलाबजामुन. तर विशेष म्हणजे आपण ते रताळ्यापासून बनवणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी पावशेर रताळे घेतले, त्याला तीन पाकिट हे दूध पावडर आहे, दहा दहावाली पाकिट आहेत, अशी दूध पावडर घ्यायची. हे तीन पाकिटं फोडलेत आणि त्याला पाक करायला साखर आहे एक वाटी, त्याला एक वाटीच पाणी टाकणार आहे आपण आणि थोडंसं मीठ चवीपुरतं. आणि तळण्यासाठी शेंगदाण्याचं तेल, तुम्ही तेल कोणचंही उपवासाचं वापरू शकता. रेसिपीला सुरुवात करू. गॅसवर आपण उकडायला ठेवलेत, हे उकडून घ्यायचे, ह्याला दहा ते पंधरा मिनिटं लागतात उकडायला. तर हे सोलून घ्यायचे आपल्याला. सोलून घेतले, आता आपण हे किसून घेऊ. शिजवायचे नाही. बघा अशा प्रकारे आपण सगळे हे पावशेर रताळे किसून घेतले. आणि आता हे बघा तुम्हाला दाखवते मी खाली कसे पडलेले आहेत. हे बघा असा किस झाला पाहिजे आपला. रताळे आपण किसून घेतले, ह्याच्यात आपण थोडे चवीनुसार मीठ टाकायचं. त्याच्यानंतर आपल्याला ही दूध पावडर टाकायची आणि पीठ मळून घ्यायचं आहे. ह्याच्यात तुम्ही आता हे एक जीव करायचा आणि आपण गुलाबजामुनचं पीठ मळतो ना खव्याचं, तसं मळून घ्यायचं. पीठ मळून झाले बघा किती छान पीठ झालेले आहे. तेल तापायला ठेवू आणि कमी गॅसवरच आपल्याला गुलाबजामुन तळायचे, फुल गॅस करायचा नाही. तेलातला किंवा तुपाचा पण घेऊ शकता तुम्ही, तुपात तेलात जे तुम्हाला आवडून उपासाला त्याच्यासाठी ते घ्यायचं. असे मीडियम साईजचे तुम्हाला आवडेल त्या साईजचे गुलाबजामुन गोळे करा, किती मोठे छोटे ही साईज बरोबर वाटते, कारण हे तळून बरेच मोठे होतात आणि पाकात गेल्यावर पण बरेच मोठे होतात. आपण गोळे करून घेऊ आणि मग पाक करायला घेऊ. प्रकारे गोळे करून घेतले सगळे, हे पाऊस करून घेऊ. एक वाटी साखर टाकायची आपल्याला पाकाला आणि एक वाटी पाणी टाकायचं. हा पाक आपल्याला घट्ट करायचा नाही, तर पाक करायचा. काढायची याला साखर विरघळेपर्यंत आणि लगेच बंद करायचा. असा पाक करायचा आपल्याला पातळ, एवढाच पातळ करायचा, याला घट्ट नाही करायचा कारण गुलाबजामुन बुडवायचे. उकळी आली की बंद करायचा गॅस. तेल पण तापले, आता एक एक गुलाबजामुन आपण सोडायचा आणि मंद गॅसवरती आपण हे तळून घेऊ. जास्त नाही, थोडे थोडे करून तळूया आपण दोन बॅचमध्ये.
अशा प्रकारे आपले बघा gulab jamun पूर्णपणे तळून झालेले आणि हलका होतो, पूर्ण हलका होतो gulab jamun हा. हे बघा किती सुंदर झालेले आहे. आता हे आपण काढून घ्यायचे असे. किती भारी झाले आणि किती सुंदर हे बघ. म्हणेन का कोणी ह्याला ratalyache gulab jamun आहेत. पाकात टाकायचे आपल्याला.